मॅडम तुम्ही पण इकडे बघा असं थोड्या मस्त बघा छान.
सर सर इकडे एक मिनटं.
हम्म, भरवा तुम्ही पण भरवा.
अण्णा नमस्कार. Thank you thank you. हो आताच. Thank you thank you thank you.
सन्माननीय खरगे साहेब असतील, चेन्नीथाला साहेब आणि विधिमंडळाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात असतील, या सर्वांनी, त्याचप्रमाणे विकास आघाडीचे सर्व नेते यांनी माझ्यावरती हा विश्वास टाकलेला आहे.
India.
तर ही जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पडेल. वीस तारखेला, वीस मेला निवडणूक आहे, दिवस थोडे आहेत, परंतु तरी देखील असं जाणून घेऊन धुळ्यातील धुळा लोकसभा मतदारसंघातील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
आयुक्ताकडे जायचं होतं.
शिक्षण झालेलं आहे, माझं सासर आहे, माझं शिक्षण मालेगावला आर बी एच कन्या विद्यालयामध्ये झालेलं आहे. ते काही पाण्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कांद्याचा जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत तर ते अतिशय नाराज झालेले आहेत, त्यांचे प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न दूर करण्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करेन.
नक्की नक्की मदत लागेलच.
हे घे बाईट करून.
चल बाईक घेऊन टाक.
काँग्रेसचा होता, काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण आता पुनर्रचना झाल्यानंतर जे आहे त्या लोकसभा मतदारसंघात एकही काँग्रेसचा खासदार अद्याप निवडून गेलेला नाही. आपण एक महिला आहात, आपल्याला काँग्रेसने उमेदवारी दिली आहे, तर हा पक्षाचा विश्वास आणि तिथल्या जनतेचा जो विश्वास आहे किंवा काँग्रेसचा जो बालेकिल्ला होता तो पुन्हा एकदा काँग्रेसकडे मिळवण्यासाठी आपली पुढची रणनीती काय असणार?
नाही, धुळ्यामध्ये खरोखर धुळे मतदारसंघ जो आहे, लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. धुळ्यामध्ये चुडामण आनंदा पाटील हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले होते. संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आले होते. एक नाही, दोन नाही तर तीन टर्म ते निवडून आलेले होते. आणि इथून भविष्यामध्ये निश्चितपणे ज्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आता महाविकास आघाडी झालेली आहे, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व अध्यक्षांच्या, नेत्यांच्या मदतीने आम्ही त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू असं मी या ठिकाणी सांगतो.
तुषार शेवाळे.
मतदारसंघाचे उमेदवार म्हणून तुमची आता जी घोषणा झालेली आहे त्याबद्दलची तुमची काय
हा, हो, उद्यापासून.
धुळे लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती जो काही विश्वास दाखवलेला आहे, आमचे नेते सन्माननीय राहुल गांधी असतील, सोनियाजी गांधी असतील, त्याचप्रमाणे मल्लिकार्जुन खरगे आणि चेन्नीथाला साहेब, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, विधिमंडळाचे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात असतील, या त्याचप्रमाणे इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांनी माझ्यावरती जो काही विश्वास दाखवला आणि माझ्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे, मी निश्चितपणे अतिशय प्रामाणिकपणे ही जबाबदारी मी प पूर्ण करेल आणि निवडणुकीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन, सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना बरोबर घेऊन मी त्या ठिकाणी प्रचार करेन. आणि जर मला धुळ्याच्या जनतेने आशीर्वाद दिला, निवडून दिलं तर धुळ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्न करेन. याचं कारण असं की या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये धुळं शहर, धुळं ग्रामीण असेल, शिंदखेडा असेल, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण तालुका हे सहा मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ. आणि या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत याची मला जाणीव आहे. यापूर्वी मी महापौर म्हणून तीन वर्ष, पंधरा वर्ष नगरसेविका, आमदार आणि आरोग्य अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. धुळ्याची मी पालकमंत्री होते. धुळ्यामध्ये दोन टर्म मी प्रभारी आहे आणि तेथील जे काही प्राण पाण्याचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे रेल्वेचा प्रश्न असेल, बेरोजगार बेरोजगारीचे प्रश्न असतील, धुळ्याच्या जे काही महिला आहेत, त्याचप्रमाणे आदिवासी आहेत, जी काही महागाई आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मालेगावचे बुनकरांचे प्रश्न आहेत, शेतकरी बांधवांना कांद्याला भाव नाही, डाळिंबाला भाव नाही, सोयाबीन आहे. स्वामीनाथन समितीने जे काही शिफारशी केलेल्या आहेत ते हमीभाव लागू करण्यासाठी मी प्रयत्न करेन. कांदा निर्यात बंदी जी काही शेतकऱ्यांची झालेली आहे ती दूर करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि जे जे काही प्रश्न मतदारसंघात असतील ते सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन असं या ठिकाणी सांगू इच्छिते.